नमस्कार. आज तुम्ही म्हणत असाल भंडारा ताईने एवढा का लावलाय, तर आमच्या इथं बाळूमामाची पालखी आली होती सोळा नंबरची. तर मी सकाळी सकाळी बाळूमामाच्या पालखीचं दर्शन करायला गेले, तर तिथं भंडारा लावला होता मला. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आपल्या मंगलमावशीचा झाला वाढदिवस. तर मंगलमावशीने आपल्या फरमाईश केली होती की आम्हाला पावभाजी खायची आहे म्हणून. तर आपल्या आश्रमाला एका ताईंनी, म्हणजे मी करणारच होते, पण ते बोलले की ताई काय खायचंय, तर मी माझं आणि त्यांचं बोलणं आठ दिवसापूर्वी झालं होतं की काहीतरी वेगळं द्यायचं, तर ते म्हटलं पावभाजी द्यायची आम्हाला ताई. तर नेमकं मंगलमावशीच्या दुसऱ्या दिवशी त्यांचा पावभाजीचा बेत आहे आणि तीही आपल्या आश्रमाला येणार आहेत भेट द्यायला आता. तर मी बनवते इकडं आपल्या आश्रमातल्या आजी लोकांसाठी पावभाजी. तर आम्ही ह्याच्यामध्ये बटाटा, फ्लावर, कांदा, टमॅटो आणि ढोबळी मिरची, म्हणजे ढोबळी मिरची टाकलेली आहे. आणि मी ते ग्राइंडरनी खूप छान एक जीव करून घेतले सगळं, कारण हे खूप मस्त आहे, हे कामाचं आहे बघा, सगळं कट झालेलं आहे ह्याच्यातलं आणि मस्त. तर हे झाले माझं करून. मी कढई ठेवलेली इकडं. तर आता पावभाजी करते मी. पाव रोहन जाऊन घेऊन आलाय आणि रोहितला बिचाऱ्याला अचानक काय झालं की त्याचं खूप डोकं दुखलं आणि मळमळ करायला लागलं. कधी कधी होतं त्याला तसं, म्हणून रोहित रोहन गेला आणायला. गोळ्या संपल्या होत्या, औषधं संपली होती. खूप लेकराच्या मागं पळापळ असते काही कामाची कधी कधी. कसं आहे पावभाजीचा बेत आमच्या आमचं म्हणजे आम्ही असं थोडं नाही करत ना, आमच्या आपल्या आश्रमामध्ये भरपूर करावं लागतं. तर ही झालेली आहे पावभाजी. तर मी आता कढईत करणार आहे आणि ह्याच्यात ओतून मग ह्याला शिजवून घेणार आहे, कारण आता हे दुसरं पातेलं करण्यापेक्षा मी तशी करणार आहे. तर आपली कढई गरम झालेली आहे, आपण तेल टाकूया पहिलं ह्याच्यातलं. पावभाजी पावभाजीला पाहिजे तेवढं तेल टाकते मी. कढई छान गरम झालेली आहे. हा पावभाजी मसाला आहे, जेवढा मला लागतोय तेवढा मी वाटीत काढून घेते. तेवढा लागणारच आहे कारण हा ह्याच्या आधी पण वापरले. कांदा टाकूया थोडं फोडणीला. पण यांनीच करणार होतो, आम्ही यांनीच करणार होतो, पण ते काय झालं होत नव्हतं आणि ते काय होतं तसंच राहणार आहे भाजीत, म्हणून मी ते थोडंसं फिरवलं. एकदम असं सगळं एकजीव झालेलं आहे. ओठाणा तेवढा नाहीये माझ्याकडे आता, म्हणजे होता फ्रीजला, परवा भाजीला वापरला ना वैशू?
हो, वापरलं. वाटाणा बटाट्याची भाजी केली.
हा ना. तर आपण टाकतोय जिरा थोडासा. इकडचा पण गॅस थोडासा चालू करते, म्हणजे इकडं पण ते हे पण इकडं शिजत राहील. पाव वगैरे घेऊन आलेला आहे रोहित भरपूर. रोहन जिरे गरम झालेले आहेत, आपण कांदा टाकूया.
ह्याच्यात पण ऑलरेडी आपण भरपूर कांदा वापरलेला आहे. ते पण शिजायला लागले, गरम आहे ना म्हणून. गॅस कमी करते. मी याच्यात वाटाणा वगैरे कोणी कोणी टाकतं, कोणी शिमला मिरची चिरून टाकतं, म्हणजे काही जण तेलात पण वापरून घेतात ना, पण आपण फक्त फोडणीचीच तयारी करतोय आणि टाकतोय. ह्याच्यात ऑलरेडी आपण सगळं करून घेतलेलं आहे. ह्याच्यात फक्त आपल्याला फोडणी द्यायची आहे. फक्त आपल्याकडे एकच गोष्ट नाहीये, तो म्हणजे वाटाणा. तर अद्रक लसणाची पेस्ट टाकते थोडीशी. आज बनवलाय मसाले भात आणि पावभाजी आणि ह्याच्याबरोबर आहे गोडामध्ये जिलेबी. तर आजचा खूप छान बेत आहे आमच्या आश्रमातल्या आजी लोकांचा जेवणाचा. हे टाकते हळद, धना पावडर, हे आहे जिरा पावडर, हे आहे लाल मिरची पावडर. आम्हाला झणझणीत लागतं बस. आणि हा एवढा पावभाजी मसाला, कारण पावभाजी जास्त आहे ना म्हणून हे एवढा पावभाजी मसाला टाकणार आहे, कारण पावभाजीत मसाला नसेल तर काय. मसाले छानपैकी आपण शिजू देऊया. थोडंसं पाणी टाकते मी, मसाले सगळे शिजवून घेते छानपैकी. आपले हे पावभाजी पावभाजीचे मसाले आहेत ना, हे छानपैकी आपल्याला आधी शिजवून घ्यायचे. आणि आपल्याला टाकायचे आता ह्याच्यामध्ये मीठ. तर मीठ आहे ना मी हाताने टाकते, कारण मला हाताने ना अंदाज लवकर येतो.
आणि आपण टाकतोय परत मसाल्यामध्ये पण मीठ टाकतोय थोडंसं. हे टाकून झाले मीठ. मीठ आणि मिरचू बराबर असेल ना तर माणस भाजी आहे ना काही मसाल्याची गरज नाही एवढी, पण मीठ मिरचू बराबर पाहिजे. पावभाजीचे मसाले अजून शिल्लक आहेत. आता आपण ही पावभाजी वास तर मस्त येतोय. कसा येतो वास वैशाली?
मस्त.
येतोय व्यवस्थित?
हम्म.
गॅस कमी करते, थोडंसं हलवून घेते, गॅस चालू आहे. हे झाली आहे एक जीव पावभाजी. आपला मसाला पण आपण शिजवून घेतलेला आहे आणि परत आपण ह्याला पण शिजवतोय. इतका असा मस्त वास येतोय ना ह्याच्यातून <laughs> सगळ्या भाज्यांचा आणि आपण जे मसाले टाकलोय त्याचा खूप छान असा वास येतोय. तर आता आपली पावभाजी जरा आपण शिजू देऊया.